नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपये, कराव्या लागतील या गोष्टी. 31 जुलैपर्यंत अर्जाची मुदत. तर मग काय बातमी आहे ती सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. शेतकऱ्यांना आता 50,000 रुपये मिळणार आहे, ते कशा प्रकारे मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती बघूयात. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण टायटल बघू शकता की शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपये, कराव्या लागतील या गोष्टी. 31 जुलैपर्यंत अर्जाची मुदत. राज्यातील शेतकऱ्यांमध्ये पिकांचे उत्पादन घेताना स्पर्धा तयार व्हावी यासाठी कृषी विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील विविध प्रयोग करून पीक उत्पादकतेत वाढ करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचे बक्षीस मिळणार आहे. कृषी विभागामार्फत खरीप हंगामाच्या सुरुवातीला राज्यातील प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी अन्नधान्य, कडधान्य आणि गळीत पिकांसाठी राज्यांतर्गत पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य पातळीवर प्रथम क्रमांक येणाऱ्या शेतकऱ्यास यात 50,000 रुपयाचे बक्षीस मिळणार असून शेतकऱ्यांना 31 जुलैपर्यंत या स्पर्धेसाठी अर्ज करता येणार आहे. तालुका पातळीवर ही स्पर्धा आयोजित करण्यात येणार असून सर्वसाधारण व आदिवासी गटातील शेतकरी या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. मूग, उडीद पिकांसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 31 जुलै असून भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, सोयाबीन, भुईमूग व सूर्यफूल या पिकांसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहे. मग काय आहे पात्रता? प्रत्येक पिकासाठी स्वतंत्र शुल्क असून सर्वसाधारण गटातील शेतकऱ्याला 300 रुपये तर आदिवासी गटासाठी 150 रुपये प्रवेश शुल्क आहे. स्पर्धेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक असून ती तो स्वतः कसत असणे आवश्यक आहे. एकापेक्षा अधिक पिकांसाठीही शेतकऱ्याला स्पर्धेत भाग घेता येतो. सहभाग घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्याला भात पीक किमान 20 आर तर इतर पिकांच्या बाबतीत 1 एकर क्षेत्रावर सलग लागवड करणे आवश्यक आहे. मग आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत? तर स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्याला विहित नमुना अर्ज, प्रवेश शुल्क, सातबारा व अट चा उतारा देणे आवश्यक आहे. आदिवासी शेतकऱ्याला जात प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्याला सातबाऱ्यावर घोषित केलेल्या क्षेत्राचा चिन्हांकित नकाशा, बँक खाते, चेक किंवा पासबुकाच्या पहिल्या पानाची प्रत देणे आवश्यक आहे. मग या स्पर्धेसाठी शेतकऱ्यांना किती बक्षीस मिळणार आहे? तर तालुका पातळीवर जिंकणाऱ्या शेतकऱ्याला पहिले बक्षीस 5,000 रुपये, दुसरे 3,000 रुपये तर तिसरे बक्षीस 2,000 रुपयांचे असणार आहे. जिल्हा पातळीवर पहिले बक्षीस 10,000 रुपये, दुसरे बक्षीस 7,000 रुपये तर तिसरे बक्षीस 5,000 रुपये असणार आहे.
राज्य पातळीवर पहिले बक्षीस 50,000 रुपयांचे असून दुसरे 40,000 तर तिसरे 30,000 रुपयांचे असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहे. मग राज्यातील शेतकऱ्यांचे पिकांचे उत्पादन वाढण्यासाठी ही स्पर्धा होणार आहे. तरी आपण लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करावेत. ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आपण हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.